आत्ता 2 दिवस पाऊस पडला म्हणून तुम्ही पाऊस दाखवलात.
साहेब, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती इतका भर दिला जातो सरकारकडून, परंतु टाउन प्लॅनिंग या बेसिक विषयाबद्दल कुठलाही राजकारणी तुमच्याखेरीज बोलताना दिसत नाही.
अहो, या सगळ्या सरकारने ना इथे हा बंगला आहे माहिती आहे, इथे पांढरा बंगला आहे माहिती आहे, सेनापती बापटाच्या पुतळ्याच्या मागे, हां, तो मोडकांचा बंगला आहे.
हो, चौकात.
ते इंजिनियर मोडक, त्यांना रोज येऊन नमस्कार केला पाहिजे. हे माहीम, दादर, वडाळा, हिंदू कॉलनी, परळ, नायगाव, ही सगळं टाउन प्लॅनिंग हे त्या मोडकांनी केलंय ब्रिटिशांच्या काळात. त्यांच्या नावाने तो मोडक सागर आहे. म्हणजे ह्या गोष्टी आपल्यासमोर आहेत ना. आणि मला प्रश्न पडतो की हे कोणीतरी येणार, बाहेरून येणार आणि हे आम्हाला प्रश्न विचारणार काय मुंबईची परिस्थिती झाली आहे म्हणून. तो जो बाहेरून जो लोंढे येतात त्याच्यामुळे अनेक गोष्टी इथे उभ्या राहिल्या, अनेक प्रॉब्लेम्स तिथे उभे राहिले. बरं, हे काय मुंबईचं नाही, हे कुठच्याही शहराचं होऊ शकतं. उद्या जर समजा तुम्ही कुठच्या दुसऱ्या राज्यांमध्ये गेलात आणि इतकी माणसं जर त्या राज्यामध्ये लखनौमध्ये गेली, आता मला तुम्ही सांगा त्या कुंभच्या वेळेला त्या काय ते प्रयागराज, हा, त्याची लोकसंख्या किती आहे प्रयागराजची?
प्रयागराजला.
काय किती असेल?
40-50 लाख मॅक्सिमम.
40-50.
40 लाख.
40.
आता 40 लाख लोक राहतात तिकडे. कुंभसाठी जर समजा काही कोटी माणसं गेली तर त्याचं काय होईल? तिकडे तर जाऊन परत आले, इकडे तर येत आहेत आणि राहत आहेत. काय होईल मला सांगा या शहरांचं? आज तुम्ही नुसतं पत्रकार म्हणून विचार करू नका. उद्या तुमची मुलं आहेत, त्या मुलांची मुलं आहेत, ती इथे राहणार आहेत, कशी राहणार आहेत?
तर तुम्ही एक बोलताना फक्त असं की सीएम काय म्हटले मग ते ओबीओ?
So one of the
सांगितलं ना मी करणार आहेत म्हणून. हे मी पहिल्यांदाच मला असं वाटतं सुरुवात करतानाच सांगितली होती. काय सुरुवातीला बोलताना.
नाही नाही, पण दरवेळेस पाणी भरणार नाही मुंबईमध्ये जे नाही ते
Sir,
ए बाबा, हे प्रश्न तुम्ही आता कसं आहे, मी सगळ्या गोष्टींचा आत्ता बोलायला नव्हतो गेलो.
करत नाही. नाही नाही नाही, पण.
मी आत्ता बेसिक विषय होता तो म्हणजे ट्रॅफिक आणि रिडेव्हलपमेंटमुळे होणारं वाहनांची रस्त्यावरती येणं, हा आत्ता सगळ्यात मोठा गंभीर विषय आहे. अनेक गंभीर विषय आहेत, त्यातला हा एक गंभीर विषय आहे, तो मी आत्ता बोलून आलो.
Sir, one of the reason for the traffic congestion is the missing link. There are 22 missing links.
missing?
According to the development plan of 1991 and 2034 of the BMC, there are 22 planned roads. If implemented, there will be no need for coastal roads or external roads, but that doesn't seem to be in planning at all.
प्रश्न असा आहे ना की आपल्याकडे कायदे आहेत, बरोबर आहे? आपण लॉ अँड ऑर्डर म्हणतो ना, सो लॉ आहे, ऑर्डर नाही आहे.